नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचा अगदी मस्त कुरकुरीत असा डोसा दाखवणार आहे, तोही अगदी आपण 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवू शकतो. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि युनिक रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आता इथं बघा मी एक वाटी इतकं हे गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे प्रमाण एखाद्या मोठ्या मेजरिंग कपनं पण घेऊ शकता. आता ज्या वाटीनं आपण गव्हाचं पीठ घेतलं तर त्याच वाटीने इथं बघा मी अर्धी वाटी हा रवा वापरते. हा रवा कच्चा घ्यायचा. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि गव्हाचं पीठ, रवा आणि मीठ हे सगळं आपण चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याच आपल्याला डोसा खायचा असतो, पण मग तांदूळ भिजत घालण्यापासून खूप मोठी प्रोसेस असते. अशा वेळी तुम्ही अगदी झटकीपट काही मिनिटातच ही रेसिपी बनवू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स झालं की ज्या वाटीनं आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं सुरुवातीला बघा मी एक वाटी इतकं हे पाणी घेतले आणि त्यातलं पाऊण वाटी पाणी घालून घेतलं आणि थोडंसं पाणी शिल्लक ठेवलं, कारण जर एका वेळी आपण पाणी घालू तर गव्हाचं पीठ आणि रवा असल्यामुळे ज्या गाठी होतात तसं होऊ नये म्हणून आपण थोडं थोडं पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करत ह्याचा चांगला असं एक बॅटर असं बनवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता पुन्हा बघा इथं मी आणखीन एक वाटी असं पाणी घालून घेतले. आता टोटल आपण 2 वाटी पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. याआधी पण मी तुम्हाला बऱ्याच इन्स्टंट तितक्या साध्या सोप्या रेसिपी दाखवल्या होत्या. आपण रोज पोहे उपमा खाऊन तर कंटाळतोच, अशा वेळी काहीतरी वेगळं हवं ना, म्हणूनच आपण ही साधी सोपी आणि तितकी छान बनणारी ही रेसिपी दाखवतोय. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तरच माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक देखील करा. तर बघा मी आता अशा पद्धतीचं हे बॅटर जे बनवून घेतलंय, फार जास्त पातळ पण नाही केलं आणि फार घट्ट पण नाही केलं. आता रवा आहे तो चांगला असा भिजायला पाहिजे, त्यामुळे झाकण ठेवून आता आपण एक 5 ते 7 मिनिटं हा साईडला ठेवूयात. तोपर्यंत एक वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या होत्या. त्यानंतर त्यामध्ये अर्धा इंच आल्याचे बारीक काप, 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घेतलेत. त्यानंतर 1 चमचा आपण ह्याच्यामध्ये जिरे घालूयात आणि आता हे वाटण आपण चांगलं असं वाटून घ्यायचं, जेणेकरून ह्या वाटणामुळे ना ह्या रेसिपीला एक चव खूप छान येते. तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं वाटलं नाही, थोडंसं ओबडधोबड असं हे वाटण वाटून घेतलं. तोपर्यंत 5 ते 7 मिनिटं पण झाली होती आणि तुम्ही बघू शकताय मगासपेक्षा हे बॅटर थोडंसं घट्टसर झालंय, म्हणजे जो काही रवा होता तो देखील अगदी चांगलासा भिजला गेलेला आहे. आता हे खूपच घट्टसर आहे, आता आपल्याला थोडंसं पातळसर बनवायचं आहे, कारण आज आपण रेसिपीमध्ये अजिबात कोणत्याही प्रकारे इनो किंवा सोडा वापरत नाही, त्यामुळे ही रेसिपी थोडीशी पातळसर बनते. आता ह्यामध्ये पुन्हा बघा मी 1 वाटी पाणी घातले. आता टोटल आपण 3 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. हे सगळं पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला जर आपण एकदमच सगळं पाणी घातलं असतं तर याच्या गाठी झाल्या असत्या आणि त्या गाठी आपल्याला मोडता देखील आल्या नसत्या, म्हणून मी सुरुवातीला 2 वाट्या पाणी घालून घेतलं आणि घट्टसर असं बॅटर करून ते रेस्ट करायला ठेवलं आणि ते थोडंसं छान रेस्ट झालं की मग आता आपण हवं असं पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो.
तुम्ही बघू शकता हे इथपर्यंत अशा पद्धतीनं पातळ झालंय, पण मला आणखीन थोडंसं पातळ हवंय म्हणून मी पुन्हा ह्याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं हे पाणी घालून घेते. आता टोटल आपण इथं 3.5 वाट्या पाणी वापरलेलं आहे. तर 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा ह्यासाठी आपण 3 वाट्या आणि अर्धी वाटी पाणी वापरतोय. प्रत्येकाच्या गव्हाचं पीठ आणि रवा ह्याच्यावरती पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त देखील होऊ शकतं. आता तुम्ही थोडंसं हे बॅटर घट्टसर बनवलं तर तुमची रेसिपी थोडी मऊ बनते आणि पातळ बनवलं तर तुमची रेसिपी अगदी कुरकुरीत पेपरसारखी पातळ बनते. तुम्हाला कशीही रेसिपी बनवायची आहे ह्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. आता बघा हे अगदी अशा पद्धतीने आपण हे बॅटर बनवून घेतलं. आता ह्यामध्ये आपण काही पदार्थ ॲड करूया जेणेकरून ह्याची रेसिपी आणखीनच छान होईल. ह्यामध्ये सगळ्यात प्रथम बघा आता मी बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला. लक्षात ठेवा, कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा. मगाशी वाटून करून घेतलेलं हे जे सगळं वाटण आहे तर ते घालून घेतोय. लहान मुलं खाणार असतील तर मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी देखील ठेवू शकता. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते. तुम्ही याच्यामध्ये आणखीन थोडंसं खिसून घेतलेलं गाजर, बारीक चिरून घेतलेला कोबी पण घालू शकता, जेणेकरून त्या भाज्या देखील मुलांच्या पोटामध्ये जातील आणि अगदी हेल्दी अशी रेसिपी बनेल. आणि जर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही देखील अगदी अशी मस्तपैकी कमी साहित्यामध्ये देखील ही रेसिपी बनवू शकता. आता हे बघा सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी छानपैकी असं हे बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं की आपली रेसिपी अगदी काही मिनिटातच बनते. चला तर मग पटकन आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. पण लक्षात ठेवा, जेव्हा ही रेसिपी आपण बनवतो तेव्हा ती अगदी तळातून मस्तपैकी हलवून घ्यायची, कारण रवा जो आहे तो खाली बसतो. आता गॅसवरती बघा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवलाय. हा तवा चांगला तापवून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं ब्रशनं छान तेल लावून घ्यायचं. गॅस मोठा करायचा आणि बॅटर पुन्हा तळातून हलवून घ्यायचं आणि तव्याच्या कडेनं आपण आता अशा पद्धतीनं हे मस्तपैकी हा डोसा घालून घ्यायचा. बरेच जण याला डोसा म्हणतात किंवा काही जण याला घावन देखील म्हणतात. तुम्ही हवं तर ह्याला नाव देऊ शकता. अगदी बघा मस्तपैकी जाळी पडले. कोणत्याही प्रकारे आपण सोडा किंवा इनो न वापरता मस्तपैकी अशी जाळीदार रेसिपी बनते आणि त्याबरोबर सोडा इनो नसल्यामुळे ही रेसिपी खायला देखील खूपच हेल्दी बनते. चपाती लाटत बसण्यापेक्षा कधीतरी अशी मस्त कुरकुरीत रेसिपी खाऊशी वाटली की तुम्ही अगदी पटकन बनवू शकता. घरातल्या साहित्यामध्ये असल्यामुळे तुम्ही अगदी कधीही बनवू शकता. तर आता बघा गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आणि मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत हे छानपैकी भाजून घ्यायचं. जाळी तर अप्रतिम पडले. वरून आणि कडेनं छानपैकी तेल सोडून घेतलं. दोन्ही बाजूने भाजून हा डोसा काढून घेतला. पुन्हा एक डोसा तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा तव्याला तेल लावून घेतलं, गॅस मोठा केला, बॅटर तळातून हलवून घेतलं आणि तव्याच्या कडेनं आता आपण हे घावन घालून घेतलं. बरेच जण मला नेहमी प्रश्न विचारतात की ताई तुम्ही घावन नेहमी तव्याच्या कडेनं का घालता? तर कारण तवा जो आहे तो मध्यभागी जास्त तापतो आणि जर आपण घावन मध्यभागी घालायला सुरुवात केली तर मध्यभागीचं घावन जळतं. तसं होऊ नये म्हणून आपण सुरुवातीला कडेनं घालायचं आणि मग सगळ्यात शेवटी मधोमध घालून घ्यायचं. आता बघा हे जे घावन आहे मी थोडं जास्त क्रिस्पी केलं किंवा कुरकुरीत केलेलं आहे. तुम्हाला कसं आवडतं ह्यावर तुम्ही गॅसची फ्लेम थोडीशी बारीक किंवा मग थोडीशी मध्यम ठेवू शकता. अगदी बारीक करून ठेवली ना तर मस्तपैकी हे कुरकुरीत बनतं, अगदी पापडसारखं पातळ आणि कुरकुरीत बनतं.
थोडंसं कडेनं आणि वरतून मी तेल सोडून घेतलं आणि मस्तपैकी आता हे डोसा जो आहे तो आपण पलटवून घ्यायचा. अगदी कुरकुरीत बनतो, लहानांपासून मोठ्यांना आवडणारी अशी रेसिपी आहे, त्यामुळे जरूर ट्राय करून बघा. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे असा हा डोसा जो आहे तो आपला मस्तपैकी छान बनलेला आहे. कुरकुरीत तर लागतोच. तुम्ही हा टोमॅटो केचप किंवा मग खोबऱ्याच्या चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकता. आजची तुम्हाला ही इन्स्टंट डोसाची रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये देखील शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगा. तर मी जे व्हिडिओ बनवते, बरेच जण मला विचारतात की ताई तुम्ही कुठून व्हिडिओ बनवता, तर मी इचलकरंजी गावातून हे व्हिडिओ बनवते. जर कोणी इचलकरंजी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद, बाय बाय.